या संदर्भात कायदेशीर पडताळणी आम्ही केली आणि असं लक्षात आलं लॉ अँड ज्युडिशरीनी, कारण याच्यावर MCOC लावण्याच्या संदर्भात आम्ही प्रस्ताव मूव्ह केला होता, त्याच्यावर लॉ अँड ज्युडिशरीनी हे सांगितलं की MCOCAच्या कायद्यामध्ये धमकी आणि हर्ट या दोन्ही गोष्टी असल्याशिवाय तो कायदा लागत नाही आणि म्हणून मी त्या संदर्भात कालच सूचना दिलेल्या आहेत की कायद्यामध्ये बदल करून अशा पद्धतीनं जे हा व्यवहार करतायत त्यांच्यावरही MCOCA लावता येईल, अशा करेक्ट तर तशा पद्धतीनं करता येईल अशा प्रकारची कायद्यामध्ये अमेंडमेंट करावी याचे आदेश दिलेले आहेत. हे खरं आहे की याच्यामध्ये ज्यावेळेस संपूर्ण मी माहिती घेतली तर आपला कायदाच इतका कमकुवत आहे की या लोकांना लगेच बेल मिळते यांना, म्हणून हे वारंवार अशा प्रकारचे ऑफेन्स करतात आणि म्हणूनच हा कायदाही आपण कडक करतोय. MCOCA खाली देखील हा गुटख्याचा सगळा व्यवसाय आणतोय आणि आपण जे सांगितलं भिवंडीच्या संदर्भात आपल्याकडनंही माहिती घेऊ आणि इतरही ठिकाणून माहिती जमा करून स्पेशल कारवाई भिवंडीत करण्यात येईल. मागच्याच काळात ड्रग्सच्या संदर्भात आपण मकोका तरतूद केली, आता त्या संदर्भातली कारवाई सुरू झालेली आहे. आपण MPD आणि मकोका या दोन्हीमध्ये त्या संदर्भातली कारवाई करतो, त्यामुळे तिथे आता कायद्याची अडचण नाही आहे. दुसरं, आपण रिहॅबिलिटेशन सेंटरच्या संदर्भात सांगितलं, हे निश्चितपणे अत्यंत महत्त्वाचं आहे. या संदर्भात विशेषतः मुंबई किंवा MMR रिजनसारख्या महानगरांमध्ये आजही आपल्याकडे क्वालिटी रिहॅबिलिटेशन सेंटर नाही आहेत, त्यामुळे जरूर या संदर्भात पुढाकार घेऊन अशा प्रकारचं सेंटर आम्ही सुरू करू.